चिंडगेवाडी म्हणून एक ग्रामपंचायत आहे त्याचा प्रस्ताव आपल्या टेबलवरती प्रलंबित आहे काय बिल्कुल भी इतना ही। ए ग्राम ती बिलकुल प्रलंबित नाही शेडगेवाडी हे ग्रामपंचायतीला खास बाब म्हणून मान्यता देण्याची आवश्यकता होती त्या दृष्टीनं सगळे प्रस्ताव सगळ्या डिपार्टमेंटची एन ओ सी मिळालेली आहे खास करून आता अर्थ खात्याकडे विषय पेंडिंग होता त्याची एन मिळालेली आहे आणि आता तो मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मान्यता येईल आणि तोही प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मानकडे मन... मंत्रिमंडळामध्ये घेण्यासाठी आता गेलेला आहे येणाऱ्या एखाद्या दुसऱ्या कॅबिनेट कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव कॅबिनेटमध्ये जाईल आणि त्याला खास बाब म्हणून मान्यता मिळेल डोपी सेट त्याला सातत्यानं फॉलोअप घेत आहेत आणि साधारण माझ्या हिशोबानं हे जर निवडणूक संपली आणि त्याच्या अगोदर जर जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली नाही तर मध्यंतरीच्या का कालखंडामध्येच होईल आणि अगदी जर लगेच जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली तर मग आचारसंहितेनंतर पण माझं माझं एक खात्री आहे की त्याच्या अगोदरच होईल काही लोकांना अजून आहे त्याचे पैसे मिळालेले काही टेक्निकल अडचणीमुळे काय मदतीचा विषय राहिलेला असेल त्याही पूर्तता करण्याच्या सूचना प्रशासनाला सातत्याने दिलेल्या आहेत परंतु एकही पूरबाधित मदतीपासून वंचित राहणार नाही बहुतांश लोकांना आता पैसे बऱ्यापैकी पोचलेले आहेत त्यामुळं राहिला कोण असेल तरी त्यालाही तातडीने निधी देण्यासंदर्भात मदत देण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत भारतीय जनता या राज्याचा विकास करू शकतो गावखेड्याचा विकास करू शकतो आपल्याला भारतीय जनता पक्षातच न्याय मिळू शकतो ही भावना जनसामान्याची आहे त्यासोबत आता नेते मंडळींची आहे त्यामुळं आपल्याला कुठं जाऊन आपण शहराचा विकास करू शकतो शेवटी विकास नसताना राजकारण फार दिवस टिकत नाही तेव्हा आपण गावाला न्याय देऊ शकतो आपल्या जनतेला नाही देऊ शकतो तो भारतीय जनता पक्षासोबत जाऊनच देऊ शकतो हा विश्वास लोकांना वाटतो पण भारतीय जनता पक्ष सुद्धा जे आवश्यक आहेत आणि जे खऱ्या अर्थानं समाजसेवा करणारी लोक आहेत यांना सोबत घ्यायचा जा। विषय घेतो आटपाडीकरांना एवढंच सांगेन की मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश काम करतोय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य सरकार काम करतोय या आटपाडीला जर विकास व्हायचा असेल आटपाडीला स्मार्ट सिटीचं स्वरूप द्यायचा असेल आठपाडीच्या सगळ्या योजनांना न्याय मिळायचा असेल आटपाडीतलं कमिशन राज संपायचं असेल आटपाडीमध्ये द्वेषाचं राजकारण संपवायचं असेल जातीपातीच्या पलीकडं जाऊन भारतीय जनता पक्षाच्या लोकांना जर निवडून दिलं तर शंभर टक्के या शहराला स्मार्ट सिटी आपण बनवू या शहरातल्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करू आणि या शहराचा नावलौकिक वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्ष काम करेल साखर कारखाना जो आहे तो बंद आहे तर तो सुरू संदर्भामध्ये नक्की हा साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भातली सरकारची भूमिका आहे त्या अनुषंगी चर्चा चालत पुढे बघूया काय होतं